पंचायत समितीचे सदस्य राजाराम बाणखेले यांनी स्थापन केलेल्या स्वाभिमानी संघटना पुणे जिल्हा या संघटनेचा द्वितीय वर्धापन दिन हा सोहळा सोळा एप्रिल रोजी होता. या निमित्तानं मंचरच्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये संघटनेतर्फे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला या सभेला पंचायत समिती सदस्य राजाभाऊ बाणखेले यांना मानणाऱ्या लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विधानसभेकरता दंड थोपटले असल्याचं चित्र या निमित्तानं दिसलं आहे. मंचावरती कमर अली मणियार, जालिंदर विव्वे, वैभव पोखरकर, केतन टेमगिरे, प्रसन्न लोखंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सखाराम तात्या शिंदे, कवठे गावाचे माजी सरपंच रितेश शहा, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेना चाळीस गावांचे उपतालुका प्रमुख हनुमंत लंगे, चांडोलीचे उपसरपंच संदीप शेठ वाबळे, वसंतराव रोकडे, अजित शेठ मोरडे, बाळासाहेब थोरात, विनोद घुले, राजेश बांगर, निराज गोरे, दीपक बाणखेले आदी मान्यवर इथे उपस्थित होते. पंचायत समिती सदस्य राजाभाऊ बाणखेले यांनी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना जाहीर पाठिंबा देत शिवसेनेला मतदान करण्याचं आवाहन यावेळी केलंय. शिवाजीराव हे आपल्या तालुक्याचा मान आहे असंही ते यावेळी म्हणाले आहेत.
दुसरा पायदळी तुडवा, कसेही वागवा, पण आज या शिवाजी चौकामध्ये जाहीर सगळं बोला द्यायचा का शब्द? सगळ्यांनी हात वर करून सांगा. जर शब्द द्यायचा असेल तर प्रामाणिक हात वर करा आणि एकदाच म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की. आणि तुमच्या साक्षीनं सांगतो, यापुढे भविष्यामध्ये दादा तुम्ही आम्हाला कसंही वागवलं तर चालेल, पण आम्ही मात्र तुमचंच काम करणार, धनुष्यबाणाचंच काम करणार. धनुष्यबाणाचं बटन दाबायचंय आणि या ठिकाणी आपण आपल्या कामाला लागायचंय. उद्यापासून मी माझ्या पद्धतीनं तुमच्या स्टेजवर येणार नाही, तुमच्याशी भाषण करणार नाही, मी माझा एकटा फिरेल आणि धनुष्यबाणाचं बटन दाबा म्हणून तालुक्याच्या घराघरात जाईल आणि सांगेल नारायणगाव.
काम करीत असताना किसनराव बाणखेले सांगायची, स्वतः लोक स्वतःचे घरच्या भाकरी बांधून किसनराव बाणखेलेला मदत करत होती. हातगाडी लोक लोक हमाली करून किसनराव बाणखेलेला मदत करत होती. अशा पद्धतीने स्वाभिमान शिकवलाय. आम्ही लाचार मंडळी नाही, कोणते पैसे घेऊन काम करणार नाही, आम्ही स्वाभिमानी स्वाभिमानी जगणार आहे. अशा पद्धतीने काम करणारे आम्ही माणसं आहेत. आम्ही सांगा, तुम्ही सांगा, ज्यावेळेस तुम्ही राजाभाऊ बाणखेले तुम्ही इथं काम करण्यासाठी जिल्हा परिषद उभे राहा राहण्यासाठी उभे प्रयत्न केला, राजाभाऊचं मुंडकं लावून राजाभाऊला तिकीट नाही दिलं, माताजी पोखरकर दिलं. तुम्ही बघा, वसंतराव बाणखेले, वसंतराव भालेराव सारखा माणूस अतिशय चांगला माणूस आहे, त्याला सर्वसामान्यांची लाड आहे, ज्या सर्वसामान्यामध्ये खेळणार आहे. सभापती म्हणून त्या माणसाला आज तागायत नाव निघते. सभापती माणसं सारख्या माणसाला आज त्या गावच्या माणसाला संपवलंय. त्याचप्रमाणे घोडेगावला काळी मंडळी आहे, आज घोडेमळ गावामध्ये नाव घ्यायला माणूस ठेवला नाही. आज बुवा सारखा बुवा काळे सारखा माणूस त्याला सभापती केलं. तुम्ही या फक्त माळा घाला आणि कांड करा आणि परत त्याचा विचार केला तर नाही. सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे. आपल्याला राजभाऊचे विचार मांडायचे. अधिक न बोलता मी माझे विचार थांबवतो.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.